भीमाची जयंती आली, साऱ्या जगात चर्चा झाली. आला अंगात नाचाया जोश, घरा घरात भीम जल्लोष. लय रुबाब खास निळ्या झेंड्याचा बॉस, भर चौकात आमचीच हवा. लय रुबाब खास निळ्या झेंड्याचा बॉस, भर चौकात आमचीच हवा. अय भावा, माझा जय भीम घ्यावा. अय भावा, माझा जय भीम घ्यावा. अय भावा, माझा जय भीम घ्यावा. अय भावा, माझा जय भीम घ्यावा.
जर का माझी भीमाई जन्माला आलीच नसती की मानवाला माणूस स्थिती अशी राहिलीच नसती. जर का माझ्या भीमान, माझ्या भीमान, माझ्या भीमान.
सगळ्या जगामध्ये ज्याने आपल्या कर्तृत्वावर आपलं नाव कमवलं, जगाला दाखवून दिलं की विद्वत्ता ही कोणाची बांधील नसते. स्वतःच्या कर्तृत्वावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जगाला हे पटवून दिलेलं आहे. माणूस कितीही गरीब असून कुठल्याही समाजात जन्माला येऊ, त्याच्या बुद्धीच्या जोरावर, त्याच्या विद्वत्तेच्या जोरावर तो अख्ख्या जगात नाव कमवू शकतो. एक उदाहरण दिलेलं आहे त्यांनी. कामं तर त्यांनी इतकी केलेली आहे की म्हणजे सांगता येणार नाही इतकी कामं त्यांनी केली देशासाठी. फक्त घटना लिहिली एवढंच नाही आहे, तर अनेक कामं त्यांनी केलेली आहे देशासाठी, ज्याच्या माध्यमातून हा देश आज सुरक्षित चालू आहे. पण आमचं नेहमीच एक म्हणणं आहे की आज आम्ही एवढ्या ताड मानेने जे फिरतो आहे आमदार, खासदार, मंत्री म्हणून, ही केवळ बाबासाहेबांची देण आहे. नाही तर माझ्यासारखा मागासवर्गीय माणूस, एका सामान्य कुटुंबात जन्मलेला माणूस हा कधीही आमदार आणि मंत्री म्हणायचे स्वप्न पाहू शकत नव्हता.
लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात. लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात.
पिवळा पितांबर, पिवळा पितांबर, त्यात लोकशाही केसर, त्यात लोकशाही केसर. हिंदच्या डोईवर,
DJ Vaibhav in the mix.
हिंदच्या डोईवर.
शोभे घटनेचा पदर, सुंदर कठोरी बन शोभे घटनेचा पदर.
साऱ्या देशाचा बाप माझा भीमराव पॉवरफुल. साऱ्या देशाचा बाप माझा भीमराव पॉवरफुल. घडणार नाही असं घडून आणलं, महिलाचं दुःख माझ्या भीमान जाणलं. गेलो तुमच्या वाट्याचं चुल आणि मूल.
HK Style, HK Style,
साऱ्या देशाचा बाप माझा भीमराव पॉवरफुल. साऱ्या देशाचा बाप माझा भीमराव पॉवरफुल. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या बापाचा दरारा आहे.
HK Style, HK Style.
जाफारू बाब राजे शाही, सुटा बुटात रोजच राही. जाफारू बाब राजे शाही, सुटा बुटात रोजच राही. ज्याचा जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा.
गाजतया जगभर बाबासाहेब आंबेडकर. रेल्वेच्या त्या इंजिनवर बाबासाहेब आंबेडकर. नान दिसतया शोभून बाबासाहेबांच्या फोटून. मन माझ गेलंय आनंदून, अग मन माझ गेलंय आनंदून, माझा भीम यात पाहून. हे नान दिसतया शोभून बाबासाहेबांच्या फोटून. हे नान दिसतया शोभून बाबासाहेबांच्या फोटून. रान मांगाच हे लागावं, भीमाच्या चरणी लागावं. झेंडा निळाजी,
जोडा पिवळाजी,
झेंडा निळाजी, जोडा पिवळाजी, साऱ्या रंगात झेंडा लागावं. रान मांगाचं हे जागावं, भीमाच्या चरणी लागावं.
रान मांगाचं हे जागावं, भीमाच्या चरणी लागावं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.